अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत. नसे जन्म मृत्यू नुरे काही खंत, ना प्रारंभ मध्य नसे काही अंत.
देवावर लोक कशा प्रकारे श्रद्धा ठेवतात आणि देवाला आपलं साकडं घालून आपलं घराणं सांगून आपलं नवस पूर्ण करून घेतात, याचं मूर्तिमंत उदाहरण धाराशिव जिल्ह्यामधील नांदुर्गा या गावात अनुसया सोपान कांबळे वय वर्ष 90 या आजीबाईनं करून दाखवलं आहे. याबाबत थोडक्यात माहिती अशी की धाराशिव जिल्ह्यातील नांदुर्गा गावामध्ये अनुसया सोपान कांबळे या राहतात. त्यांचं वय वर्ष 90 आहे. मागील 33 वर्षापासून चप्पल न घालता त्या आजी फिरत आहेत. गाणगापूर येथील दत्त महाराजांचा त्यांच्यावर कृपा आशीर्वाद असल्यामुळे त्यांनी मागील 30 वर्षापासून मनामध्ये दत्त मंदिर बांधण्याचा संकल्प केला होता. त्यानुसार त्यांनी गावामध्ये स्वखर्चाने दत्त मंदिराची प्रतिष्ठापना केली आहे. या मंदिरामध्ये सुंदर अशी दत्ताची मूर्ती बसवून प्रतिष्ठापना केली. तसंच गावकऱ्यांना गाव जेवण दिलं. या आजींना 3 मुलं आहेत आणि 3 मुली आहेत. त्यांना नातवंड होत नव्हते, त्यामुळे आपल्या मुलाला मुलगा व्हावा यासाठी त्यांनी दत्तगुरूंची सेवा केली आणि दत्तगुरूंनी त्यांना कृपा आशीर्वाद म्हणून नातूही दिला. आपलं स्वप्न साकार झाल्याने त्यांनी गावामध्ये स्वखर्चाने 3,45,000 रुपये खर्च करून सुंदर असं मंदिर बांधलं आहे. आजीबाईंच्या मुलामुलींची नावं ही देवदेवतांनी ठेवलेली आहेत. त्यांची देवावर अपार श्रद्धा आहे. त्यांच्या मुलाला 7 मुली झाल्या. त्या आजीबाई दत्ताला बोलल्या की आपल्याला नातू व्हावा म्हणून त्यांनी 33 वर्ष उपासना केली. गेली 33 वर्ष त्यांनी बिगर मिठाचा शाबू भगर खाऊन व्रत केलं. पायात चप्पल न घालता गाणगापूरची दत्तवारी करत अखेर महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर त्यांनी गावामध्ये श्री दत्त मंदिर स्थापन केलं.
उपवास करताना करत्या वेळेस त्यांनी मारुतीला 125 येड दररोज घालायच्या आणि नरसिंहाला 125 येड घालीत होत्या दररोज, त्यांचा नियमच.
हं. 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 हं.
हां, की अशा नियमाने त्यांनी काय करायचं की त्यांची त्यांची आणि अजून काय खायचं नाही, फक्त शाबूशिवाय काय खायचं नाही.
हं. हं.
भगर किंवा 33 वर्ष शाबू भगर या दोन्हीशिवाय काय खायचं नाही, चप्पल घालणार नाही.
33 वर्ष. हं. हं.
इतकं तिनं आटासाने केलं. देव श्रद्धा तिची देवावरती भरपूर श्रद्धा, तर ते दत्तावरती भरपूर श्रद्धा त्यांची होती आणि त्यांनी बिगर चप्पलाचं तसं वागलं त्याला.
कोणत्या देवावर? हं. म्हणा आणि एकदा.
समजा देवा मंदिरात समजा जेवण तिनं स्वतःच करून गाव जेवण दिलं स्वतः मंदिर बांधून गाव.
ह्या आजीने 33 वर्षे उपवास केला व त्यांची इच्छा होती की मुलाला मुलगा व्हावा. ह्या इच्छेसाठी त्यांनी दत्त मंदिराची स्थापना केली आणि नंतर 33 वर्षे उपवास आणून पायात चप्पल न घालता फिरून आणि काही लोकांनी त्यांना खाण्यासाठी पैसे दिले तरी त्यांनी ते पैसे न खाता मंदिर उभारण्यासाठी त्यांनी खर्च केला. त्यामध्ये दत्त मंदिरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ आरती होते.
अशा या आजींना दत्तगुरूंचा कृपा आशीर्वाद लाभला आहे. काय म्हणतात आजीबाई ते आपण पाहू.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव. मंदिर बांधायचा काहीतरी 13च्या वरी झालं, 10-15 वर्ष होत आलं असं बांधावं. मुलाला मुली झाल्यावर.
कशामुळे बांधायचं ठरवलं हे?
मुलाला मुलगा नव्हतं, एका मुलाला 7 मुली झाल्या आणि थोरल्याच्या बायकोनं 5 मुलीवरच ऑपरेशन केलं आणि मग त्याच्या मधव्याच्या लग्नातच आणि पुन्हा त्या मधव्याला एका सुद्धा 6 पुरी झाल्या आणि पुन्हा धाकल्याला बी एक पोरगी झाली संगटच.
हम्म. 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 हम्म.
पुन्हा मी दत्त बाबाला म्हणले, दत्त देवा तुम्ही आता चित्ताचा रस खाऊन राहू नका, माझ्या बाळाला आंब द्या, मी दत्त आणते, बसविते, देव बांधते, अशी मी देवाला प्रार्थना केली. उपास धरले आणि पुन्हा आणि आधी एक बार उपास करून मी उद्यापन केलं होतं आधी बी 12 वर्ष करून.
हम्म. किती वर्षापासून उपवास आहे?
30 वर्षावर 1 वर्ष होऊन 1 महिना होऊन गेला.
31 वर्ष न जेवता?
हा 30 वर्षावर 1 वर्ष आणि 1 महिना होऊन गेला काल आंबूस.
बर, मी ह्या 31 वर्षामध्ये काय काय खाल्लं?
शाबू भगर, हा थोडे दिवस भगर नव्हतं, आधीच्या 12 वर्षात नुसतं शाबू खाल्ले होते आधी, आता आधीच्या नाही, आता शाबू भगर खाल्ले.
हम्म. शाबूच फक्त 33 वर्ष? हा.
हा शाबू भगर बटाट नाही.
हम्म. मंदिरासाठी हे खर्च झाला तो कुठून जमा केला तुम्ही?
मी रोजगार बी केल्याला ठेवले थोडं तितकं, पुन्हा कुणी मला खा म्हणून शाबू दिलेलं ती पण ठेवले, सुनाने दिलेले ठेवले, लेकाने दिलेले ठेवले, शेतातलं बी थोडं बहुत घातले, रोजातलं बी काय घातले.
हम्म. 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 हम्म.
आणि 10-15 वर्षाच्या वरी मी 20 वर्षाच्या घरात मी गोळा केले बघा. पण माझ्या पतिदेवाचं घर आहे, पतिदेवाच्या माघारी दत्त ह्या तिन्ही बाळाचं घर आहे आणि त्यांच्या घरात मी राहिलेले आहे.
हम्म. हम्म. हम्म.
एवढं आहे ते माझ्या मुलाचं आणि पतिदेवाचंच आहे. मी त्यांच्या घरात धर्माला राहिलेले आहे.
हम्म.
माझ्या पती सोपान पतिदेवाचं महादेव मारुती दत्तबाळाचं घर आहे, त्यांच्या घरात मी राहिलेले आहो. समजा सर्व त्यांचं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.